नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अजित पवारांचा अर्जुन होणं चांगलं नाही. मित्र हो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या अत्यंत दोलायमान अवस्थेत आहेत. त्यांचं मन खातंय. आपण राष्ट्रवादी पक्ष फोडला, आपण आपले काका शरद पवार यांच्याशी द्रोह केला, आपण आपल्या बहिणीच्या विरुद्ध आपल्या बायकोला उभं केलं, घर फोडण्याचं मोठं पाप आपण केलं असं त्यांचं मन खात आहे. हे कधी उघडकीला झालं आलं तर आत्ता ते जनसन्मान यात्रेवर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. त्यांची ही यात्रा गडचिरोली जिल्ह्यात गेली त्यावेळेला अजित पवारांच्या मनात काय चाललंय ते आणखीन एकदा प्रकर्षानं बाहेर आलं. तिथे धर्मराव बाबा अत्राम म्हणून चार वेळेला त्या भागातून निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. ते सध्या मंत्रीसुद्धा आहेत. त्यांची मुलगी भाग्यश्री हिनी आता घोषणा केली आहे की ती शरद पवारांच्या पक्षाला जाऊन मिळणार आहे, आपल्या वडिलांचा पक्ष सोडून, आणि तिथून ती येती विधानसभा निवडणूक वडिलांच्या विरुद्ध लढणार आहे. वडील अत्यंत चिडले धर्मराव बाबा अत्राम. ते म्हणतात हिला नदीत फेकून दिलं पाय, वडिलांशी द्रोह करते. तर त्या एका सभेमध्ये धर्मराव बाबा अत्रामनी सांगितलं की माझी मुलगी माझ्याविरुद्ध आता लढणार आहे, तुम्हाला हे योग्य वाटतं का पहा. तर त्या सभेत अजित पवारसुद्धा होते. ते म्हणाले त्या मुलीला उद्देशून की बाळा असं काही करू नको, वडिलांविरुद्ध लढू नको, आपण आपलं घर फोडलं हे लोकांना आवडत नाही, मी तो धडा शिकलोय, माझ्यातून ती चूक झाली आहे आणि लोकांनी मला शिक्षा पण दिली आहे लोकसभा निवडणुकीत, तर असं करू नको असं ते म्हणाले. आता लोक काय म्हणतील याविषयी अजित पवारांना खूप भीती आहे. त्यामुळे वेगवेगळी उदाहरणं देऊन त्यांचा अर्जुन होतोय थोडक्यात. तर अर्जुनाला जसा कृष्ण भेटला तसं त्यांनाही भेटायला पाहिजे, पण तोपर्यंत आपण यथाशक्ती यथामती जेवढं काही प्रयत्न करता येईल त्यांना नीट ताळ्यावर आणण्याचा आपण प्रयत्न करू. सध्या गणेशोत्सव चालू आहे. गणपतीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे, नातेसंबंधातलं त्यांनी काय दाखवलं, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर आई वडील यांना प्रदक्षिणा घालणं म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासारखं हे त्यांनी दाखवलं. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपल्याला आई, वडील, नातेवाईक, काका, मामा असे सगळे असतात. पण आपण जेव्हा सार्वजनिक जीवनात उतरतो त्यावेळेला आपल्या नात्यांचा विस्तार होतो. आई ही केवळ जन्मदात्री राहत नाही, तर आपण जे लोक आहेत त्या ज्या लोकांची आपण सेवा करण्यासाठी सार्वजनिक जीवनात उतरलो त्या लोकांची भूमी, ती भूमी म्हणजे राष्ट्र असतं. कारण मनुष्य जातीचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट संघटन करून आपलं आपल्या संस्कृतीचं राष्ट्र उभं करणं हे आहे. मग आपण भारत माता की जय म्हणतो, या भारत मातेची फाळणी झाली सत्तेचाळीसमध्ये आणि ही फाळणी काँग्रेसनी केलेली आहे. मग त्या काँग्रेसच्या संस्कृतीतून आपण बाहेर पडलो आणि जे फाळणीच्या चुका सुधारण्यासाठी जे अखंड भारतवादी आहोत त्यांच्या गोटात आपण सामील झालो. ही चांगली गोष्ट आहे हे अजित पवारांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण चूक सुधारली आपल्या आधीच्या पिढीची. आपण असा विकसित भारताच्या प्रयत्नात आहोत. आपण आपली ऊर्जा आणि आपल्या पक्षाची ऊर्जा, आपल्या कार्यकर्त्यांची ऊर्जा एका कल्याणकारी आणि एका उदात्त कार्यासाठी खर्च करणार आहोत हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना महाभारतातलं एक उदाहरण मी देतो. महाभारतातलं युद्ध सुरू झालं तेव्हा अर्जुनाची काय अवस्था झाली होती? समोर सगळे भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य, आपले सगळे भाऊ यांच्याशी लढून राज्य मिळवण्यापेक्षा भीक मागणं बरं असं तो म्हणाला. गांडीवा संस्रते असतात मुखमच परिशुष्यती. धनुष्य हातातून गळून पडत होतं, त्याला उभं राहता येत नव्हतं, तोंडाला कोरड पडली होती, तोंडाचं पाणी पळालं होतं, अशी त्याची अवस्था झाली होती. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी रणा रणांगणावर अठरा अध्यायांची गीता त्याला सांगितली आणि सगळ्यात क्ष कर्तव्य कर्म श्रेष्ठ आहे. कर्तव्य कर्म हाच कर्तव्य धर्म आहे आणि क्षत्रियाचा धर्म, क्षत्रियाचं कर्तव्य अन्यायाचा प्रतिकार करणं. अन्याय करून आपली एखादी वस्तू जर कोणी हिसकावून घेतली असेल तर ती परत मिळवणं आणि संघर्ष सतत करणं, संघर्षाला नाही म्हणायचं.
संघर्षाला नाही म्हणायचं नाही, हे कृष्णाने त्याला शिकवलं. पांडवांच्या बाजूनं तू आत्ता लढतोयस आणि कौरव यांच्याशी लढतोयस. कौरवांमध्ये तुला आपले नातेवाईक दिसत आहेत, पण ते विसर, ते नातेवाईक नाही आहेत. तू कशासाठी लढतोयस? तर तुझ्या बायकोची विटंबना झाली, तुझं राज्य त्यांनी हिसकावून घेतलं. पाचच गावं मागत होता तुम्ही, तरी ते तुम्हाला द्यायला तयार नाहीत. अन्यायानं त्यांनी तुमचं राज्य हिसकावून घेतलंय. भारतात काय परिस्थिती आहे हो? अजित पवारांनी थोडा विचार करायला पाहिजे. भारतात हिंदूंची नुसती बहुसंख्या आहे असं नाही, तर हजारो वर्षापासून हिंदूंनी हा देश घडवला आहे. हे हिंदू राष्ट्र आहे आणि गेली शंभर सव्वाशे दोनशे वर्ष हिंदूंना त्यांचं राष्ट्र स्थापन करून द्यायचं नाही असं एक मोठं कटकारस्थान, त्यात ब्रिटिश आहेत, मुस्लिम लीग आहेत आणि आता काँग्रेस सामील आहे. तेव्हा पांडव ज्या उद्दिष्टांसाठी लढत होते त्याच उद्दिष्टांसाठी आज भाजपसुद्धा लढतोय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे अजित पवारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, आपण काही आपलं चुकलेलं नाही आहे. आता घर फोडण्याचं त्यांना जे त्यांना जो त्रास होतोय त्याचा आपण थोडक्यात विचार करू. घर कोणी फोडलं हो? आपण जरा थोडं मागे जाऊ. शरद पवारांच्या सगळ्या म्हणजे घरातले सगळे जे लोक आहेत आधीचे, ते शेका पक्षाचे कार्यकर्ते, नेते आहेत. शरद पवारांच्या घरात काँग्रेस संस्कृती नव्हती त्या अर्थानं. यशवंतराव चव्हाणांनी पवार जेव्हा महाविद्यालयीन शिक्षण घेत होते आणि तरुण होते तेव्हा हेरलं की हा मुलगा चांगला आहे कामाला. यशवंतराव चव्हाण पवारांच्या घरी गेले, पवारांच्या मातोश्रींची त्यांनी गाठ घेतली आणि हा मुलगा मला द्या, मी याचा सांभाळ करतो, मी याला वाढवतो आणि किती मोठा करतो ते तुम्ही पहा. आणि यशवंतरावांनी पवारांना मागून घेतलं आणि पवारांची काँग्रेसची सेवा, काँग्रेसमधली कारकीर्द सुरू झाली. ते यशवंतराव शेवटी मरताना काय म्हणाले हो, पवारांवर मी विश्वास ठेवला ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे, असे उद्गार दुःखानं, विषादानं, पश्चात्तापानं यशवंतरावांनी काढले. कारण घर फोडणं ही जी महाराष्ट्रात घडलेली घटना आहे, घर फोडणं ही जी परंपरा आहे ती शरद पवारांनी घालून दिली. मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी वसंतदादा पाटलांचं मंत्रिमंडळ पाडलं, त्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते.
आणि तिथून मग घर फोडण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि नंतर मग शरद पवारांनी अनेक पक्ष फोडले, अनेकांना इकडून तिकडे नाचवलं आणि केवढं तरी मोठं काम त्यांनी या विषयात केलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांपासून बाजूला जाऊन अजित पवारांनी भाजपशी युती केली याचं पाप त्यांना लागत नाही हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. उलट त्यांनी आपली चूक सुधारली आहे. ते फाळणीवाल्यांच्या पक्षात होते, आता ते अखंड भारतवाल्यांच्या पक्षात आहेत आणि ते चांगलं मार्गदर्शन आपल्या कार्यकर्त्यांना करू शकतात. इथेच त्यांचं त्यांचा उद्धार होणार आहे, कारण एक राष्ट्र उभं राहत आहे, विकसित भारत उभा राहतोय, राष्ट्र पुन्हा पहिल्यासारखं वैभवशाली होणार आहे आणि त्या कामात त्यांचं योगदान होणार आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्णानं अर्जुनाला त्याचं तो गलित गा धैर्य झाला होता, गलित गात्र, त्याचं धैर्य त्याला पुन्हा मिळावं म्हणून किती उपदेश केला. ते सगळे आपल्याला श्लोक माहिती आहेत. वासांस जीर्णानी यथा विहाय नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः जातस्य हि ध्रुवो मृत्यू हतो वा प्राप्यसी स्वर्गम जीत्वा वा भोक्ष्यसे महिम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. तू कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा करू नको. तो अजित पवारांचं कर्म आत्ता असं आहे की विकसित भारत हे जे उदात्त ध्येय दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपल्याला साध्य करायचं आहे असा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोडलेला आहे, त्याला सर्व भारतीयांनी आपला हातभार लावला पाहिजे. हा संकल्प पुरा होऊ नये म्हणून जे लढतायत त्या दुर्दैवानं अजित पवारांचे काका शरद पवार, ज्यांना पंतप्रधान व्हायचं आहे, ते आहेत. म्हणजे भारत विरोधी शक्तींबरोबर त्यांचं साटलोटं आहे. त्यांना सोडून जे अखंड भारतवादी आहेत, जे विकसित भारतवादी आहेत, त्यांच्या गोटात अजित पवार सामील झालेत. हे त्यांच्यातून घडलेलं एक चांगलं पुण्यकारक असं कृत्य आहे. त्यामुळे त्यांनी अजिबात आपल्यातून घर फोड फुटलं वगैरे वगैरे जी खंत त्यांना वाटते ती त्यांनी अजिबात वाटून घेऊ नये आणि पुन्हा असे नैराश्याचे, खंत वाटण्याचे उद्गार काढू नयेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्राची जी पिछेहाट झालेली आहे गेल्या काही वर्षामध्ये, ती भरून काढून महाराष्ट्र हे भारतातलं अग्रगण्य राष्ट्र राज्य होईल पहिल्यासारखं असं करून दाखवावं आणि त्यासाठी सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लावावं एवढंच मी सुचवेन. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.